नमस्कार, सर्वांचं भारत म्युझिकल यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आज आपण कानडा राजा पंढरीचा हा एक अभंग अगदी सोप्या पद्धतीनं कसा वाजवायचा हे शिकणार आहोत. चला तर मग शिकूयात.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, सा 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 नि ध सा नि ध नि ग सा सा नि ध प ग म, सा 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 नि ध सा नि ध नि ग सा सा नि ध प ग म. वेदा नाही, वेदा नाही, म म म ध म ग सा, वेदा नाही, म म म ध म ग सा, नाही कळला, नाही कळला, सा ग म नि ध ध ध प ग म ग, सा ग म नि ध ध ध प म ग म, वेदा नाही, नाही कळला, सा ग म नि ध ध ध प ग म ग, अंत पार, अंत पार याचा, अंत पार, म नि नि नि, अंत पार या, सा नि ध या, सा नि ध चा, ध नि सा ग नि सा, आ, ध नि सा ग नि सा,
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, सा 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 नि ध सा नि ध नि ग सा सा नि ध प ग म, सा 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 नि ध सा नि ध नि ग सा सा नि ध प ग म. आजची ही माहिती आपल्याला कशी वाटली ती कमेंट्स करून जरूर कळवा.